उबाठा शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्या वक्तव्यावरून मोहोळ तालुका मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले.
लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर देशात अनेक समीकरणं बदलताना पाहायला मिळत आहेत. त्यातच मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे हे सुपारी बहाद्दर असल्याचं वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांनी केल्यानं मोहोळ शहर आणि तालुका मनसेच्या वतीनं निषेध करण्यात आला. यापुढे बेताल वक्तव्य कराल तर मोहोळ तालुक्यात फिरकू देणार नाही असा इशारा मनसेचे शहराध्यक्ष शाहूराजे देशमुख यांनी दिला. तुम्ही स्वतः तालुक्यासह जिल्ह्यात काय करता हे जनतेला माहीत आहे. आपल्या अवकातीप्रमाणे बोलण्याची सवय लावा. मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी बोलण्याची आपली अवकात आहे का हे पहिल्यांदा तपासा. यापुढे बेजबाबदार वक्तव्य कराल तर मोहोळ शहरासह तालुक्यात मनसे कार्यकर्ते आपल्याला फिरकू देणार नाहीत. होणाऱ्या परिणामास आपण स्वतः जबाबदार असाल याचं भान ठेवा, असं मनसेचे शहराध्यक्ष शाहूराजे देशमुख म्हणाले.
की माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नऊ मार्च पाडवा मेळाव्यामध्ये देशाच्या नेतृत्वासाठी, एक सक्षम नेतृत्वासाठी माननीय न- पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. आणि तसं बघितलं तर राजसाहेबांनी कुठल्याही सेनेच्या नेत्यावर टीका केलेली नसताना, मोहोळ तालुक्यातला आपली अवकात नसताना मोहोळ तालुक्यामध्ये चालणाऱ्या वाळू बहादुराखंड हप्ते घेऊन राजकारण करणारा व्यक्ती आणि त्यांना ब्लॅकमेलिंग करून पैसे मिळवणारा व्यक्ती, त्यांना आपली अवकात नसताना सुद्धा माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल अपशब्द बोलला. आणि इथून पुढं आणि एक लक्षात घ्या, गेल्या एक वर्षाखाली त्यानं भाजप सरकारपासून तोंड लपवण्याचा कार्यक्रम ह्या शरद कोळीने केला होता. आणि म्हणून मी सांगतो की माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलताना त्यांनी विचार करून बोलावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोहोळ तालुका त्याला मोहोळ तालुक्यात फिरू दिलं जाणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
यावेळी मोहोळ विधानसभा अध्यक्ष विष्णुपंत गायकवाड, शेतकरी सेना शहर अध्यक्ष आकाश गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.